आता दोन जेवणांच्या मध्ये काय घेतलेलं चालतं? कारण तुम्हाला सायकोलॉजिकली मानसिकदृष्ट्या मध्ये भूक लागेल, कारण तुम्ही दहा वेळा खाता, त्या त्या वेळेला भूक लागेल सवयीने, चक्कर आल्यासारखं वाटेल, कोणाचं डोकं दुखेल, काही गोष्टी होतील सुरुवातीला पाच सात दिवस. मग काय करायचं, काही काही पदार्थ अलाउड आहेत. पाणी चालतं, घरी बनवलेलं पातळ ताक, दोन चमचे दही घ्या, त्याच्यामध्ये ग्लासभर ताक बनवा. चमचे म्हणजे कशाचे, भाजीचे चमचे नाही मोठे डाव, चहाचे चमचे असतात तसे दोन चमचे, म्हणजे दहा एम एल दही, दहा ते पंधरा एम एल, त्याच्यात दोनशे एम एल ताक करायचं. आणि ब्लड प्रेशरचा आजार नसेल तर मीठ पण टाकू शकता, दुसरं काहीही टाकायचं नाही. ग्रीन टी चालतो, ब्लॅक टी चालतो, तुम्हाला आवडत असेल तर, आम्ही घ्या म्हणून सांगितलेलं नाही. नाही तर ग्रीन टी घ्या म्हटलं की फोन करतात, सर कोणत्या कंपनीचा घ्यायचा, पण माझा काही दुकान नाही, माझा काही फ्रँचायझी नाही कोणाची. घेत असाल तर घ्या. कुठला घ्यायचा? प्लेन ग्रीन टी घ्यायचा, कारण ग्रीन टीमध्ये काय काय टाकतात त्याचा नेम नाही. दालचिनी टाकतात, तुळस टाकतात, हळद टाकतात, अद्रक टाकतात. म्हणून सदा प्लेन ग्रीन टी चालतो, ब्लॅक टी चालतो. खूप लोकांचा प्रॉब्लेम असतो की ब्लॅक टी केला तर कडू होतो, प्यावासा वाटत नाही. म्हणून तुम्हाला सांगतो की चहा तयार कसा करायचा, लक्षात घ्या. भारत, पाकिस्तान, बांगलादेश हे तीनच देश असे आहेत जिथे चहा लोक शिजवून पितात. तुम्ही हॉटेलला जा, चहा शिज शिजवतात ते, दिवसभर उकडवत असतात त्याला. चहा असं कोणी पित नाही जगात. काय करायचं, पाणी गरम करा, कपावर गाळणी ठेवा, त्याच्यावर पत्ती टाका, चहाची पत्ती किती टाकायची, एका कपाला पाव चमचा, जास्त लागत नाही. आणि त्याच्यावर गरम पाणी ओतायचं, जे खाली येतं त्याला म्हणायचं ब्लॅक टी. असा ब्लॅक टी चार कप पिला तरी कडू लागत नाही, त्याचा फ्लेवर येतो छान, चव कळते. तर तुमचा काळा चहाचा प्रश्न मी मिटवला आत्ता. पंचवीस टक्के दुधाचा पातळ चहासुद्धा चालतो, कशातच साखर किंवा शुगर सबस्टिट्यूट म्हणजे इक्वल शुगर फ्री टाकायचं नाही. नारळ पाणी चालतं, शहाळ्याचं पाणी चालतं, पण मलई खायची नाही. चाळीस रुपयाचं शहाळं आणलं, मलई वाया कशी घालवायची? वाया कसं घालवायचं या तीन शब्दांमुळे निम्मा भारत लठ्ठ झालेला आहे. आणि ज्या महिलांची मुलं एक दोन वर्षाची आहेत त्या आता ऐंशी टक्के लठ्ठ झाले याच्यामुळे. काय करतात, दीड वर्षाच्या मुलासाठी शिरा बनवतात आणि प्रेम एवढं मुलावर की ते त्याच्यामध्ये दहा चमचे चांगलं तूप टाकतात आणि मग चोवीस तास त्या मुलाच्या मागे प्लेट घेऊन फिरतात, खारे खारे खारे. आता किती खाणार ते लहान मुलं, पाच चमचे दहा चमचे खातं, एवढं मोठं शिल्लक राहतं.
वाया कसं घालवायचं? घराघरामध्ये पद्धत असते, रात्री जेवण झालं की आई म्हणते ते पोळीचा डबा इकडे आण, मग ती उघडून पाहते, तीन पोळ्या शिल्लक आहे म्हणते. आपल्या घरामध्ये शिळं उरवायची पद्धत नाही. कोण खाणार आहे उद्या शिळं? तू खाणार आहे का? नाही. मग अर्धी अर्धी पोळी सगळ्यांनी वाटून खा आत्ताच. म्हणजे मी नेहमी म्हणतो की तुम्ही तुमच्या घरातल्या डस्टबिनची काळजी करता, पण तुमच्या शरीराचं डस्टबिन करून घेता तुम्ही. शरीरामध्ये अन्न टाकणं फार सोपं आहे, काढणं अतिशय अवघड आहे. ज्याचं वजन दीडशे किलो आहे त्याला विचारा, तो म्हणतो सर हवा खाल्ली तरी वजन वाढतं, फार अवघड आहे. बरं, वाया घालवायला सांगत नाही मी, वाटीत काढून ठेवा, जेवताना खा असं तुम्हाला सांगितलं आहे. आणि दिवसामध्ये एक टोमॅटो खाल्लेला चालतो, जास्तीत जास्त एक टोमॅटो. आता हे पदार्थ का सांगितले मी चालतात? कारण हे पदार्थ खाल्ल्यामुळे इन्शुलिन निर्माण होत नाही असं आम्ही जे प्रयोग केले त्यात आमच्या लक्षात आलं. मग हे सगळ्यांसाठी सुरक्षित आहे का? शंभर टक्के असंच आहे का? आम्हाला माहीत नाही. आदर्श काय? दोन वेळा जेवणे, मध्ये पाणी पिणे आदर्श आहे. सुरुवातीला आठ दहा दिवस तुम्हाला मदत लागेल, सपोर्ट लागेल, म्हणून हे पदार्थ तुम्हाला सांगितलेले आहेत. त्यामुळे डाएट सुरू करताना दोन जेवणाच्या मध्ये अजून काय काय खाता येईल असा विचार करू नका. पाण्यावर कसं जाता येईल त्याचा विचार करा. दोन जेवणामध्ये पाणी, इथे आपलं ध्येय असायला पाहिजे. आता diabetes च्या लोकांना पण हाच डाएट प्लॅन चालतो. काय फरक आहे? थोडा फरक आहे. diabetes च्या लोकांनी जेवताना सुद्धा गोड खायचं नाही, गोड फळं खायची नाहीत. गोड फळं कुठली? आंबा, फणस, द्राक्ष, चिक्कू, मोसंबी, पपई, कलिंगड खायचं नाही. काय चालतं? संत्र चालेल, सफरचंद चालेल, ते स्ट्रॉबेरी वगैरे चालेल. आंबट चवीची फळं चालतात, गोड चवीची फळं चालत नाही. हा पहिला फरक. आणि दोन जेवणांच्या मध्ये diabetes च्या लोकांना तीनच पदार्थाची परवानगी आहे. काय काय? पाणी, पातळ ताक आणि ग्रीन टी किंवा ब्लॅक टी. म्हणजे वेट लॉसवाल्यांना आणखीन तीन पदार्थ आहेत, पंचवीस टक्के दुधाचा चहा, शहाळ्याचं पाणी आणि टोमॅटो. ते तीन पदार्थ diabetes च्या लोकांना नाही, एवढाच फक्त फरक आहे. आता उद्यापासून तुम्ही जर ठरवलं की आपण हा डाएट प्लॅन करायचा, तर तुम्हाला काय काय अडचणी येतात. पहिली गंभीर समस्या आहे, सकाळचा साखरेचा चहा कसा सोडू? किती लोकांना प्रॉब्लेम आहे? हातवर करा. आपल्याकडे काय साखर कारखाने खूप झालेले आहेत आणि चहा साखरेचा घेतल्याशिवाय लोकांचा दिवसच सुरू होत नाही. खूप लोकांना हा प्रश्न आहे. मी पण तुमच्यासारखाच होतो, मला पण तसंच चहा आवडायचा. पण लक्षात घ्या की साखरेचं माणसाला व्यसन लागतं.
काही लोक आहेत ज्यांचं वय आता पंचावन्न आहे, साठ आहे, बायको म्हणते यांना जेवायला रोज काहीतरी गोड लागतंच, नसलं गोड तर गुळाचा खडा तरी खातात. आहेत ना असे लोक? हे सगळे साखरेचे व्यसनी लोक आहेत. तुमच्या घरात जर diabetes एखादा पेशंट असेल आणि त्याला बिन साखरेच्या चहाची सवय असेल, त्याला चुकून साखरेचा चहा तुम्ही दिला, त्याला मळमळतं, बरोबर आहे का? कारण त्याचं व्यसन गेलेलं आहे. त्याला किती वेळ लागतो? आठ दिवस लागतात फक्त. म्हणजे तुम्हाला जी गंभीर समस्या वाटते ती खरं आठ दिवसाचा प्रॉब्लेम आहे फक्त. मग काय करायचं उद्यापासून? जगन्नाथाचं व्रत करायचं आठ दिवस, बिन साखरेचा चहा प्यायचा, आठ आठच दिवस प्या. नवव्या दिवशी तुम्हाला साखरेचा चहा आवडणार नाही हे तुम्हाला गॅरंटीने सांगतो. म्हणजे एवढा काही गंभीर प्रश्न नाही. दुसरा प्रश्न लोकांचा असतो, आम्हाला चक्कर येईल का? आम्ही दिवसभर काम करतो, बँकेत असतो, घरात काम करतो वगैरे वगैरे, चक्कर येईल का? लक्षात घ्या, ज्याचं वजन सत्तर किलो आहे त्याच्या शरीरात तेरा किलो चरबी आहे आणि तेरा किलो चरबीचा अर्थ आहे तुमच्या शरीरात एक लाख वीस हजार कॅलरीचा स्टॉक आहे आणि दिवसाला किती लागतात? दोन हजार कॅलरीज लागतात. म्हणजे साठ दिवस तुम्ही काही खाल्लं नाही, नुसतं पाणी पिलं तरी तुम्ही मरणार नाही, हे डॉक्टर म्हणून मी बॉन्ड पेपरवर लिहून द्यायला तयार आहे. त्यामुळे चक्कर बिक्कर सगळं झूट आहे, सगळं सायकोलॉजिकल आहे. पाणी भरपूर प्या. काही लोक म्हणतात ते सर ब्रेकफास्ट फार महत्त्वाचा असतो, आम्ही पेपरमध्ये वाचलं, आम्हाला कोणतरी सांगितलं, म्हण आहे म्हणतात आपल्याकडे, काय म्हण आहे? Breakfast like a king, lunch like a queen आणि डिनर लाईक ए बेगर, अशी म्हण आहे. राजासारखं नाश्ता, राणीसारखं दुपारचं जेवण आणि भिकाऱ्यासारखं रात्रीचं जेवण, म्हणजे कमी खायचं असं. आणि लोक म्हणतात आपल्याकडे म्हण आहे. म्हटलं आपली कुठे म्हण आहे? इंग्लिश म्हण आहे, राणीची म्हण आहे, आपली थोडीच आहे. आपली म्हण असती तर मराठीमध्ये असती, नाही तर संस्कृतमध्ये असती. बरं, आम्ही तुम्हाला ब्रेकफास्ट करू नका असं नाही म्हटलेलं. तुमचा आजवरचा अनुभव काय आयुष्यातला? भूक नसताना खाल्लं तर अपचन होतं की नाही? आणि भूक असून खाल्लं नाही तर ॲसिडिटी होते का? हे काय रॉकेट सायन्स नाही आहे, हे समजायला काही पी एच डी करायची गरज नाही. हा दैनंदिन अनुभव आहे आपला. मग आम्ही तुम्हाला काय सांगितलं, नैसर्गिक सल्ला दिलेला आहे की भुकेच्या दोन वेळा जेवा. ती वेळ कुठली असायला पाहिजे याला काही नियम नाही आहे. कोणाला सकाळी आठला भूक लागेल, काही लोकांना सकाळी सहा वाजता कडक भूक लागते, सहा वाजता लागते, त्यांची ती वेळ आहे. आम्ही म्हणतो तुम्ही त्या जेव्हा भूक लागते तेव्हा जेवून घ्या. तुम्ही त्याला ब्रेकफास्ट म्हणा, आम्ही त्याला पहिलं जेवण म्हणतो, कारण आमच्याकडे दोनच शब्द आहेत, पहिलं जेवण दुसरं जेवण.
बरं, कधी जेवायचं याला काही बंधन नाही. लक्षात घ्या की नवरा बायको एकमेकावर किती प्रेम करत असले तर भुकेच्या वेळा वेगळ्या असू शकतात. भांडू नका, बायको का नाही थांबली जेवायला, तिची वेळ वेगळी आहे जेव्हा भुकेची. प्रत्येकाच्या वेळा वेगळ्या असतात आणि त्या दोन वेळात किती अंतर असावं हे पण वेगवेगळं असतं. असा काही नियम नाही आहे. कोणी एकला जेवतं, नऊला जेवतं, कोणी अकराला जेवतं, रात्री अकराला जेवतं. बारा तासाचा गॅप आहे, प्रत्येकाचा वेगवेगळा असतो. त्यामुळे ब्रेकफास्ट करू नका असं सांगितलेलं नाही, भुकेच्या वेळेला खा असं सांगितलेलं आहे. मग ह्याच्यातून प्रश्न निर्माण होतात. मुंबईच्या एका बाईंचा फोन आला, डॉक्टर तुमचा डाएट प्लॅन सुरू केला, आठ दिवस झाले, माझं डोकं दुखतं, ॲसिडिटी होते. मी म्हटलं भूक कधी लागते? म्हणजे सकाळी आठ वाजता. जेवता किती वाजता? दुपारी एक वाजता. मी म्हटलं तुम्ही पाच तास उपाशी राहता, तुम्हाला त्रास होणारच आहे. एकला का जेवता? म्हणजे आमचा लंच ब्रेक एक वाजता आहे. म्हटलं असं नाही चालायचं, आठ वाजता भूक लागते, आठला खावं लागेल. मग आठला कसं काय खायचं? म्हटलं कसं काय म्हणजे भूक लागते तर खायचं, आपली वेळ आहे ती. आठला खाणं शक्यच नाही म्हणे. मग काय झालं शक्य नसायला? आमची स्वयंपाकवाली बाई येत नाही एवढ्या लवकर म्हणे. मी म्हटलं मी येऊ का उद्यापासून? आता तुमचे काय काय प्रश्न मी सोडवायचे हो? तुम्हाला मी प्रिन्सिपल सांगितलं की दोनदा जेवायचं आहे. बरं काय खायचं, कसं बनवायचं, तुम्ही हुशार लोक आहेत सगळे, तुम्ही तुमच्या पद्धतीने तयार करा, प्लॅन करा आणि त्याप्रमाणे खा. त्यामुळे ब्रेकफास्टचा प्रॉब्लेम येत नाही. काही लोक म्हणतात आम्हाला ॲसिडिटी आहे सर. किती लोकांना ॲसिडिटी आहे? करा जरा हातवर. बरेच लोक आहेत. काय सल्ला मिळाला तुम्हाला? थोडं थोडं खात राहा, बरोबर, आणि गोळ्या घेत राहा. नाही तर एवढे हात कशाला वर झाले असते ना. तुम्ही जे करता त्याने जर बरं झालं असतं ॲसिडिटी, तर हात कशाला वर झाले असते. जे तुम्ही करता त्याने ॲसिडिटी कधीच जाणार नाही तुमचे. तुम्ही काय करताय? आग लावता विझवता, लावता विझवता, लावता विझवता, चोवीस तास चालू कार्यक्रम, अशी आग विझत नाही. कारण ॲसिडचं ॲसिड निर्मिती इन्शुलिनसारखीच आहे. काही खाल्लं की थोडं तयार होतं ते सुरुवातीला, आणि तुम्ही जर एकच बिस्किट खाल्लं तर काय होतं, थोडं ॲसिड वापरलं जातं, थोडं शिल्लक राहतं, शिल्लक राहिलं की तुम्हाला ॲसिडिटी होते. मग जे लोक दोनदा व्यवस्थित जेवतात त्यांच्या शरीराला वेळ मिळतो ठरवायला किती ॲसिड लागणार आहे, ॲडजस्टमेंट करायला वेळ मिळतो, ते ॲसिड तेवढं तयार होतं आणि संपून जातं. त्यामुळे हा डाएट प्लॅन करणाऱ्या लोकांच्या सक्सेस स्टोरीमध्ये तीस टक्के लोक आम्हाला सांगतात की आमची ॲसिडिटी गेली.